तर मित्रांनो, ते घर चालले बुवा, मी बी चालला घरी. तर मित्रांनो, मा गच्चीवर सिद्धी आलाय पतंग उडायले. तुम्हाला म्हणे येऊ का? मित्रांनो, साहिल भाऊच्या टपरी चालले भाऊ. चालणार आहे फटाफट या. मित्रांनो, आता झाली बघ संध्याकाळी 4 वाजता आहे. आता मी चाललाय पतंग उडायला गच्चीवर. म्हणजे घेतलाय. आणि तुमले माझ्या पतंगा दावतो मी कितले आणले तर आज. काल संक्रांत आहे की नाही, त्यासाठी आज जाऊन ठेवले मी ना. हा. आणि हा काल ठेवले. हे बघा. या एक झुंडा आहे. नाही काय बघितलं पतंग आहे. एक बी आडी आहे, दोन आहे. बरं, अजून आणणार आहे मी काल ते. एवढा पतंग आहे बा. 400 रुपयाच्या पतंग आहे हा. हा केवढा पतंग आहे त्या. तिकडनं ते सोडतात आहे जे दिव्यान ते बा. ते सोडतात आहे चढून. आणि आता मी बी सोडतो बघ आता. चला मग हे ठेवू द्या पहिले तर. त्याच्या जागी जागी ठेवू देतो. आणि बा एक पतंग बा कितली लंबी मोठी आहे. बा. समोर ठेवू द्या. हे बा, केवढी मोठी स्थिर पतंग राहील ते. सगळ्यात मोठी आहे, 30 रुपयाची एकच आहे. जाऊ द्या, ठेवू द्या त्याच्या त्याच्या. आता मी उडवतो पतंग. तर मित्रांनो, पतंग सोडली बाबा. अरे, कुठे घुसते, कुठे घुसते, गिरक्या खाते. जाऊ द्या बाबा. तर मित्रांनो, मा गच्चीवर सिद्धी आलाय पतंग उडायले. तुम्हाला म्हणे येऊ का आतला? हेच आहे. नत्तन म्हणून येतो आता त्याची. बाबा रे, संध्याकाळी झाली आहे जराशीच. बनाय फटाफट. ते चढून उडत आहे होते ते. बसले बाहेर तरी. उडत आहे. उडतच नाही त्यांच्या कवाची उडत आहे ते. आमचे तीन पतंग आई गेल्या. तिसरी पतंग चालते मग. एक पाही आहे, एक काटाली आता तेवढ्यात आणि तिसरी फाटली आहे. बघा, हे फाटली एक. हे ते, हे नत्तन बनते तिसऱ्याची आता. हात देत आहे, हात देत आहे, या, या.
तर मित्रांनो, आता इकडं आला उद्या गच्चीवर आला. आता मी चाललाय बरं. काय बसला आडी पा, पतंगा कशा बिछायल्या आमल्या दाडी. तर बा कितले बिछायले आडी बाहेर नसताना आली सर्वे.
लावाडा.
पा इकडे पडले मान बी जास्त तुमचे पडले आडी. तुमचे दोन्हीचे नाही रे, तुमचे दोन्हीचे, मग एकट्याचे डायरेक्ट.
खाले रे अनुकारा खालच्या.
नाही देते.
तर मित्रांनो, पुरा अंधारासारखा झालाय भो.
कसं?
आणि आता पतंगा जमा करताय बा, जमा करताय. तर जे दिव्याच्या पुऱ्या आहे पतंगा या पुऱ्या. पा तो दिव्याच्या गठ्ठा आहे ना, सिद्ध्याच्या हातात आहे दिव्याच्या. तो दिव्या काही नाही आडी. हे जे दिव्याच्या पुऱ्या.
हा दिव्याचा एक राहिला रे, हा माया एक आहे. हे दोन माया.
पण भाऊ एमच्यान मोठे मोठे माझ्या झब्बे डायरेक्ट 15-15, 20-20 वाले झब्बे. हे 5-5 वाले, 10-10 वाले म्हणजे.
या दोन धन्याचे, ते एक धन्याची, हे हा हे धन्याची आहे.
मग एक 30 वाला झब्बा आहे लंबा वाला, तुमले तो लंबा धावलता तो 30 वाला आहे मग.
कोणती धनाची आहे?
ते हा ते माई आहे.
चालू खोल.
आता या सगळ्या माया आहे हो. धन्याच्या एक आहे रे, दिव्याची एक.
खाली जाऊ भाऊ मग. चला मग. तर मित्रांनो, रात झाली बुवा, आता मी चाललाय वाड्यात. वाड्यात कोण आहे पानापडे. चला वाड्यात भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता मी चाललाय हो साहिलच्या टपरीकडे. दिव्या येजा आणि आम दोन्ही तिन्ही चालले साहिलच्या दुकानावर. ते दिव्यांची तडी जाय हो, तर तडी चालले, तडीच भेटता तुम्हाला. चला मग. दुकानात बी पोरं उभे हो, दोन बोटं लावता येत आणि चला रे, चला दुकानावर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, साहिल भोच्या टपरी चालले भाऊ. चालणार रे फटाफट दिव्या. पाहिजे दिव्या आडीच बसलाय ना, या बसला आडी, या बसला आडी बा. एकटा एकटा पै आलाय. हा तो याच्या तडी उभे.
तो पै आलाय.
काय कोणाशी बोलतोय रे?
<laughs>
काय नाही झालं भाऊ. मालक बसले आपले आहे. हे पहिले मालक आणि इकडे आपले दुसरे मालक. हा विशाल.
गाडी गिडी घेईन ना भाऊ, मी तुलाच घेते.
हा बिंदास.
पैसे घेतो तो डायरेक्ट.
हा.
हा दुकानामध्ये येत नव्हते ना?
नाही रे, नाही ना. ते प्रफुल सरोदे का त्याच्यात.
कोणता?
अबे सरोदेचं दुकान तुला.
मित्रांनो, याच्याने मी चालला होतो वाड्याकडे. का बघितलं जे दिव्या ओम ढाकेन ते दिव्या ते चालले गेले पुढे पै गेले आमले सोडीचं. आमले सांगलं बी नाही की आम्ही चालले.
येतात म्हणतात.
हा, येतात म्हणे, मग आलेच नाही रिटर्न. तर मग चालले आम्ही वाड्यातच. तर मित्रांनो, तो दिव्या बसला बा भोसडी एकटा बिना सांगणारा येणारा पोऱ्या पैणारा. या बसला एकटा बा. कुठे गेले रे ओम ढाकेन जे दिव्या?
बसा. येत आहे ते, येत आहे, येत तुला धोका दे संधी चालली गेले.
बे.
वाईस ना तू. जाऊ द्या, गुस्सा नको करा.
भाऊ, बाय भाऊ, भाऊ.
हा, भाऊ आहे तू. हा, भाऊ.
कोण जिंकला पाहिजे ना रे? कोण जिंकला पाहिजे ना?
तर मित्रांनो, अरे साडे चिडीचूप केलाय बुवा. मला बी चूप करणार आहे, मी ब्लॉगसाठी म्हणजे 2 मिनिटं घेतली फक्त बुवा. आता नाही कसंच घ्या हो. कशाले बोलला बे? डबल साहिल भाऊच्या टपरीवर आले, पुरं पोरं आले आता. सर्व जण आले आता डायरेक्ट. सर्व आले. साहिल भाऊ गेला आपला मालक. अरे इतल्या जोरात पायात आलाय ना.
एकामेकाला मारत मारत नाही राहिले.
चिडीचूप विसन आले सर्व.
रस्त्यानं कुत्रे मागे लागले भोवडीचे एक बी
तर मित्रांनो, आता मग चालले बा साईबाबाच्या मंदिराकडे फिरायला. बाई, आपल्याला काय करतोय? अरे, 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 अरे. आता मग चालले बा साईबाबाच्या मंदिराकडे फिरायला. चला, दुसऱ्याच्या गाडीवर बसतोय. उठा ना फुकट्या. फुकट्या आहे ना तो, पाहतो इपला पळतोय. तर मित्रांनो, साईबाबा मंदिराकडे रस्त्याने आले बाबा आता मग सर्व. चला बरं, साईबाबा मंदिर तर रे. चालतंय ना कर. स्नॅपच करतोय अडी बे. चालताय ना तडे साईबाबाच्या मंदिरातून. अरे, उठले, दिवे चालते ना. तर मित्रांनो, आता मग सब फिरणं उरणं झालंय बघ. आता मग चालले घरी घरी सर्व बाय. हे इकडे येतो तिकडे पाय. सिद्ध्याना उम्या पुढे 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 पळत आहे. आता मग बी चालले आता घरी घरी. भेटता तुम्हाला घरी. चला मग.
काय करताय रे?
तर मित्रांनो, ते घर चालले बुवा, मी बी चालला घरी. बापरे, गाडी तर गाडी चालली आता.
पुढच्या सकाळी 12 वाजे.
हा.
एकदा मस्त आहे की ब्लॉग बनवताना तिकडे जातो मध्ये.
संदीप एकदम भारी आहे.
हा.
आज सकाळी.
ए, सकाळी सकाळी भेटतो तू. कितले आणतोय पतंगा तू आण. अरे वो काय विचार चालू एवढे? जाऊ दे बुवा, आता मी घरी जाईन. चालला, मी घरी चाललो. मित्रांनो, आता मी घरी येऊन गेलाय बुवा. आता मी झोपायला चाललाय ना. रातचे 10:30 वाजी गेले आणि आपला ब्लॉग बी आडी होतोय. पहिले तर काल दिवस संक्रांत आहे आणि संक्रांतचा बी ब्लॉग बघा. तर चला, आपला आता ब्लॉग एंड होतोय. ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.